राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे नेते धनंजय मुंडे यांनी गंगाखेड येथे घेतलेल्या प्रचारसभेमध्ये स्थानिकचे आमदार ratnakar gutte यांच्यावर गंभीर आरोप केले आहेत. या आरोपांमुळे गंगाखेड येथील राजकारणमध्ये मोठ्या चर्चा होत आहेत. आपल्यासोबत गंगाखेडचे आमदार स्वतः आहेत. धनंजय मुंडेंनी त्या दिवशी प्रचारसभा घेतली, त्यामध्ये तुमच्यावर गंभीर स्वरूपाचे आरोप केलेत.
नाही, माझ्यावर जे त्यांनी आरोप केले की दहा वर्षापासून जे शेतकऱ्याच्या नावावर उचललेलं लोन, त्यांनी गंगाखेडच्या सभेमध्ये असे आरोप केले की सोळाशे कोटी रुपये त्यांनी उचललेले आहेत आणि भविष्यात तुम्ही ते तुमच्या पी टी आरवर पण सुद्धा लोन घेतील, हे पण बोलले. आणि हे बऱ्याचदा जवळजवळ आठ सात आठ वर्षापासून ते बोलत असतात. मी नीरव मोदी आहे, पंचवीस हजाराचा लफडा, पंचवीस हजार ब त्यांनी डुबवले, शेतकऱ्याचे उचलले, कधी पंधरा वीस उचलले म्हणतात, कधी सात हजार कोटी उचलले म्हणतात, कधी पंधरा हजार कोटी, कधी पंचवीस हजार कोटी, आता सोळाशे कोटी. मी धनुभाऊला सांगू इच्छितो, धनुभाऊ शेतकऱ्याच्या नावानं जे क्रॉप लोन घेतलेलं आहे कारखान्यानं, ते लोन फक्त एकशे सहा कोटी आहे धनुभाऊ. आणि धनुभाऊ ह्याच्या व्यतिरिक्त जर लोन एकशे सहा कोटीच्या वर जर तुम्ही प्रूव्ह केलं, मी राजकारणातून संन्यास घेतो, नसता तुम्ही संन्यास घ्या नाही प्रूव्ह केल्यास. हे माझं तुम्हाला चॅलेंज आहे. दुसरी गोष्ट मी तुम्हाला एक शेर बनवून सांगतो धनुभाऊ, नए किरदार आते जा रहे हैं मगर नाटक पुराना चल रहा है. नए किरदार आते जा रहे हैं मगर नाटक पुराना चल रहा है. नाटक पुराना बंद करो धनुभाऊ, हे आप बंद करना चाहिए.
आरोपांमध्ये जर तथ्य नाही असं म्हणतात, नेमकं काय कारण आहे की एवढा टोकाचा विरोध केला जातो तुम्हाला?
नाही, टोकाला विरोध करण्याचं एकच एकमेव कारण आहे की मी इथं खूप म्हणजे चांगलं काम करतो आहे, विकासाचं काम करतो आहे. माझे भारतीय जनता पार्टी नेत्यांशी असलेले संबंध म्हणजे सन्माननीय राजकारणातले माझे बाप देवेंद्र फडणवीस यांची असलेले संबंध, गडकरी साहेबांशी असलेले संबंध, इतर सर्वच मंत्र्याशी असलेले संबंध, अजितदादाशी असलेले संबंध, त्यांना फार म्हणजे उकळी फुटते हे सगळं संबंध बघून, आणि हे आपल्या पुढे कधी जातात की काय जातात असं वाटते त्यांना. त्याच्यामुळे ते माझ्यावर सतत आरोप करत असतात आणि त्या आरोपाला मी आता कुठपर्यंत आरोप मी त्यांचे सहन करणार आहे. हे इतके आरोप करतात की म्हणजे हद्दीच्या बाहेर आरोप करायला लागले, म्हणून मला आत्ता नाविलाजानं त्यांना उत्तर द्यावं लागतंय.
जगमित्राच्या संदर्भातही तुम्ही गंभीर आरोप केला मग बोलताना, नेमकं काय प्रकरण आहे?
जगमित्र कारखान्याच्याबद्दल प्रकरण असं आहे, त्यांनी तिथं जमीन घेतली आणि काही मठाची जमीन तिथं त्यांनी घेतली की ती काही जमीन मठाची घेता येत नाही त्यांना. पण मंत्री, विरोधी पक्षनेते जे काय असेल त्यावेळेस माहीत नाही मला, ते त्यांनी त्या दबावाखाली करून ती जमीन घेतली. पण ती जमीन घेतलेले जे मठाधीश जे होते, आता मला त्यांचं नाव आठवत नाही, ते आता कुठं आहेत ते ते दिसत नाहीत. आज सात आठ वर्षापासून आहेच नाहीत ते. असतील तर त्यांनी दाखवावे जनतेला की बा हे इथं आहेत ते मठाधीशपती कोण जे गेले ते दाखवावेत त्यांना, आहेत असले तर. ते इथं दिसतच नाहीत ते माझ्या माहितीप्रमाणे. त्यांची माहिती जर असेल तर ते दाखवलं तर जनतेला चांगलं वाटेल तिथे.
तुम्ही दोघंही महायुतीमध्ये आहात, परंतु महायुतीतील नेतेच एकमेकावर अशा पद्धतीने आरोप करतात. एकूण प्रतिमा डागाळते असं वाटत नाही का तुम्हाला?
नाही नाही, मी आधी बोललेलो नाही त्यांच्यावर. हे बघा, धनुभाऊनी इथं येऊन गंगाखेडमध्ये येऊन माझ्यावर बोललेले आहेत, ते बोलले. आता हे मी शेवट मी करणार आहे. आणि मी तुम्हाला एवढंच सांगतो, धनुभाऊ इतका लबाड माणूस आणि खोटाडा माणूस, शंभर ते एक हजार खोटाडे मेले असतील, त्याच्यानंतर जन्मलेली धनुभाऊची अवलाद आहे. आणि एवढंच नाही तर मी मला तुम्हाला सांगतो ना, एवढंच नाही, हे मला नीरव मोदी जसे बोलतात, ठीक आहे, नीरव मोदी बिझनेसमॅन होता, हिऱ्याचा व्यापारी होता, व्यापारामध्ये काय झाला असेल गेला असेल मला माहीत नाही, ठीक आहे, नीरव मोदीची उपमा दिली मला, thank you Dhanubhau. पण तुम्ही तर विजय मल्ल्या आहे तो विजय मल्ल्या इथं देशाला फसवून गेला. आणि विजय मल्ल्याचे काय शोक होते, कसे शोक होते माहीत आहेत. तुम्ही विजय मल्ल्या आहात धनुभाऊ.
गंगाखेड आणि परळीची तुलना पण त्यांनी केली.
हां, गंगाखेडची आणि परळीची तुलना होऊ शकत नाही. गंगाखेड संत जनाबाईचं जन्मस्थळ आहे, गंगाखेड हे दक्षिण काशी आहे, त्याच्यामुळं गंगाखेड आणि परळीची होऊ शकत नाही तुलना. कारण वैद्यनाथचं मंदिर आहे पर परळीला पण, पण परळी आणि बीड हे जर बघितलं तर अख्ख्या महाराष्ट्रात बदनाम, अख्ख्या देशात बदनाम झालेलं बीड आता आहे. आणि कुणी केलं बीड हे बदनाम? धनुभाऊ तुमची मेहरबानी आहे, तुमच्या जवळच्या कार्यकर्त्याची मेहरबानी आहे. मर्डर तुमच्या अशी हातचा खेळ असा चुटकी मर्डर करता करायला करायला लावता तुम्ही.
धनंजय मुंडेवर थेट आरोप आहे हा.
हो, थेट धन आरोप आहे म्हणजे मर्डरच्या मागे यांचाच हात असतो. तुम्ही बघालेत सगळे टी व्ही बी बघताय, सगळं बघताय, त्यांच्यावर आरोप तर होत आहेच ना. आणि परळीमध्ये जितके मर्डर झाले धनुभाऊचेच माणसं होते मर्डर झालेले, आणि मर्डर करणारे बी धनुभाऊचेच माणसं.
म्हणून धनुभाऊला मला सांगायचं आहे की तुम्ही विनाकारण माझ्यावर येऊन आरोप करणं चुकीचं आहे आणि खरे आरोप असतील तर तुम्ही माझ्यावर खरे आरोप करा, मी तुम्हाला उत्तरे देणार नाही. खरे असतील तर खरे आहे म्हणून मी सांगणारा व्यक्तिमत्व आहे मी. मी तसा कार्यकर्ता आहे की खरं असला खरंच म्हणणारा, पण खोटारडे आरोप करता तुम्ही.
धनंजय मुंडेंवर तुम्ही जे गंभीर आरोप केले त्याचा पाठपुरावा करणार आहात का?
तर समोरून जसं जसं येईल तसं तसं करू, कारण इथून पंधरा वीस मिनटं अर्धा तास लागते परळीला जायला. ते गंगाखेडमध्ये जर येत असतील तर मग मला परळीतही जावं लागेल. परळीत जाताना फक्त आमच्या ताईचं परमिशन घ्यावं लागेल आम्हाला, ताईच्या हातापाया पडावं लागेल आम्हाला. आणि ताईवर आमची श्रद्धा आहे, आमच्या पंकजावर आमची श्रद्धा आहे आणि ताईवर जेवढं आम्ही प्रेम करतो तेवढं आम्ही जिंदगीभर करत राहू. आमची श्रद्धा जिंदगीभर करत राहू आम्ही. आणि ताईला जर आम्हाला ताई जर म्हणू लागल्या नाही नाही तुम्ही येऊ नका, ताईच्या हातापाया पडू, ताई आम्हाला यांना जबाब देऊ द्या तुमच्या धनुभाऊला. आणि एवढंच नाही, धनुभाऊ कशाला बोलताय? अहो मुंडे साहेबाला वारस, तुम्ही मुंडे साहेबाची वारस म्हणताय, मुंडे साहेबाला किती त्रास दिला तुम्ही, हां, लबाडाचा मालक केलं म्हणजे मुंडे साहेबाला तुम्ही. आणि काय काय बोलले तुम्ही साहेबावर, काय नाही बोलले साहेबा, किती मनस्ताप झाला असेल साहेबांना, मुंडे साहेबांना. हे सगळं एवढं केलं तुम्ही, हे फेडावं लागेल कुठेतरी धनुभाऊ तुम्हाला. कारण का मुंडे साहेब हे व्यक्-, व्यक्तिमत्व असं होतं की खूप चांगलं व्यक्तिमत्व होतं ते, महाराष्ट्रातलं देशातलं चांगलं व्यक्तिमत्व होतं. आणि तुम्ही तुमच्या स्वार्थासाठी गेले, तुम्हाला आमदार बनवल्याच्या नंतर गेले तुम्ही धनुभाऊ, आमदारकीचा राजीनामा देऊन राष्ट्रवादीमध्ये प्रवेश केला. आणि
तुम्ही तुम्ही इथंही विकास कामं असतील तर ते थांबवतात, परळीमध्ये थांबवले आहेत असा आरोप केला त्यांनी तुमच्यावर.
हे बघा, इथले कामं तर कोणी थांबवत नाही, गंगाखेडचे कामं व्यवस्थित चालू आहेत. आणि धनुभाऊ जर म्हणत असतील परळीतलं मी काम थांबवू शकतो त्यांच्या मतदारसंघामध्ये, तर धनुभाऊ thanks एवढंच म्हणेन त्या निमित्तानं. म्हणजे मला एवढं तुम्ही मोठं समजलं, thank you.
तसे थांबवलेत का काही?
ते त्यांना माहीत आहे काय थांबवलं काय. आता त्यांनी सांगितलं की कुठल्या तरी पुलाचं वगैरे काम थांबवलं वगैरे असं काहीतरी सांगितलं भाषणामध्ये, आमदारानं आमदाराच्या आमदार आमदाराच्या आमदारणीनं असं बोललेत ते. पण धनुभाऊला हे मला सांगायचं आहे की धनुभाऊ तुम्ही कुठले कुठले नाले कोंडून टाकलेत तिथं, पी डब्ल्यू डीचा रस्ता कुठं होता, नाली कुठं होती, हे सगळं मोजा करा, आम-, आम्हाला बोलू, आम्ही येतो ना. खरं खोटं काय खरं करा ना, कुणाच्या कुणाच्या जमिनीत जाऊन रस्ता काढून द्यायचा, हे तुमचा धंदा आहे पहिलेपासून. तुमचे कोण कार्यकर्ते तुम्हाला माहीत आहेत, कार्यकर्ते कोण आहेत ते, तुम्ही त्यांना बोलवा, तुम्ही या पी डब्ल्यू डीच्या चीफ इंजिनियरला बोलवा, एक्झिक्युटिव्ह इंजिनियरला बोलवा, आम्ही येतो तिथं. आणि खरं मोजा कुठून रस्ता होता, काय होता, नाला कुठून होता, काढा जिथून नाला होता तिथून आम्ही येतो.
परळीमध्ये जाऊन उत्तर देणार त्यांना?
परळीमध्ये जाऊन उत्तर म्हणजे आता धनुभाऊ या काय बोलतात नंतर हे बघेन आणि पंधरा मिनटं लागत नाही आम्हाला तिथं जायला, पंधरा वीस मिनटं. परळीत आम्ही जाऊ ना, ते गंगाखेडमध्ये आम्हाला परळीत जायला काय प्रॉब्लेम आहे? मला तिथं हे बघा, माझी मी स्वतंत्र आहे. मला तिथं जे माणूस आणि हे आपलं तुतारी यांच्या स्टेजवर जाऊ आम्ही, काँग्रेसच्या स्टेजवर जाऊ त्यांच्यासाठी, त्यांच्या तिथं जा- तिथं जाऊ ना आम्ही, तिथं नक्की जाऊ. आणि तिथं परळीमध्ये आमचं काहीतरी आहे, परळीमध्ये बी आम्हाला मानणारा वर्ग आहे. माझं गाव आहे परळीमध्ये आणि आम्हाला मानणारा वर्ग आहे, खूप मोठा वर्ग आहे आम्हाला मानणारा. आणि माझे सगळे सोयरेधारे परळीमध्ये आहेत, परळी तालुक्यामध्ये आहेत. आणि ते एक एक अन दोन सोयरेधारे नाहीत, पाचशेवर हजारावर सोयरेधारे आहेत माझे. आणि धनुभाऊला हे सांगतो, धनुभाऊ तुम्ही भांडण करून बघितलं आहे माझ्यासोबत. साहेब त्यावेळेस डिप्युटी मिनिस्टर होते, डेप्युटी चीफ मिनिस्टर होते त्यावेळेस साहेब, त्यावेळेस माझ्यासोबत भांडण करून बघितलेलं आहे. तुम्ही पत्रकार परिषदा घेतल्या, आम्ही पत्रकार परिषदा घेतल्या, एका प्लॉटसाठी भांडण केलं तर तुम्हाला प्लॉट पाहिजे होता तो आमच्याकडून, कारण का तुमचा लुटायचा धंदा आहे, तो प्लॉट लुटायचा होता, आम्ही लुटू दिला नाही. काय तुमच्या काय ज्या गावाच्या ब- बोळी त्या गा बारी बाबळा त्या गावच्या बोरी, त्याच्यामुळे तो प्लॉट तुम्हाला घेता आला नाही, संघर्ष केला. शेवटी सन्माननीय आमचे गोपीनाथराव म्हणले आम्हाला की रत्नाकर हे थांबवा. मी म्हणलं साहेब मला मी हे थांबवलं, थांबवायला मी सुरूच केलं नाही, सुरू त्यांनी केलं, थांबवावं त्यांनी. आणि मग साहेबांनी ते थांबवलं. गाड्या जाळण्यापर्यंत गेलं एकमेकाच्या आम्ही, त्यांनी एक दोन गाड्या आमच्या फुकल्या, त्यांनी एक दोन गाड्या फुकल्या, गाड्या खूप संघर्ष झाला. आणि असा संघर्ष करायचा माझी तयारी आहे.
एकूणच राजकीय प्रचारादरम्यान सुरू झालेल्या आरोप प्रत्यारोपांनी आता टोक गाठला आहे. आमने सामने येऊन मी यांना उत्तर द्यायला तयार आहे, असं आवाहन ratnakar gutte यांनी धनंजय मुंडे यांना दिलं आहे. Vishal Mane, news eighteen Lokmat, Parbhani.